माथेफिरू माणकापूरमध्ये यंत्रमाग कामगारावर केला चाकू हल्ला. मानकापूर तालुका निपाणी येथे गुरुवारी 4 रोजी पहाटे सागर बापू कुंभार वय 55 या यंत्रमाग कामगारावर जीवघेणा चाकू हल्ला मनोहर कोरवी या माथेफिरूने केला. त्यामुळे गावात एकच खळबळ उडाली. सदर जखमी सागर कुंभार याच्यावर चिकोडी सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. सदर घटनेचा तपास सदलगा पोलीस करीत आहेत.
याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की सागर कुंभार हे देवगोंडा चौगले यांच्या यंत्रमाग कारखान्यात कामावर आहेत. ते नेहमीप्रमाणे रात्रपाळी करत असताना गुरुवारी पहाटे माथेफिरू व मनोरुग्ण असलेला मनोहर कोरवी कारखान्यात येऊन संशयास्पद हालचाल करत होता. यावेळी सागर कुंभार यांनी त्यास विचारणा केली असता त्यांनी चाकूने मानेवर हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्याने त्यांनी आरडाओरडा करताच हल्लेखोर कोरवी घटनास्थळावरून पळ काढला. ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार, ग्रामपंचायत माजी अध्यक्षा वैशाली कुंभार यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी सागर कुंभार रक्ताच्या थारोळ्यात विव्हळत पडला होता. जखमीस चिकोडीच्या जनरल हॉस्पिटलमध्ये तातडीनं दाखल केलं. सदर हल्लेखोर कोरवी यांनी मानसिक संतुलन बिघडलं असून त्यांनी अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालयात धुडगूस करून साहित्याची मोडतोड करून ग्रंथालयातील पुस्तकेही फाडली आहे. ग्रामपंचायतमधील महिला कर्मचाऱ्यांना अश्लील बोलणं यासह अनेक उपद्रव कोरवी याने केले आहेत. मानकापूर ग्रामपंचायत पदाधिकारी मनोहर कोरवीच्या नातेवाईकांना ही बाब सांगितली असून त्याला लवकरच रत्नागिरीच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची व्यवस्था केली आहे, असं नातेवाईकांनी सांगितलं. तोपर्यंत परत सकाळी हा प्रकार केल्याने माथेफिरू कोरवीवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस, आपत्ती पोलीस दल दाखल होऊन पाहणी केली. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.